शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ यांची सभा संपन्न. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ शाखा कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे सभा संपन्न झाली. सदर सभेवेळी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर हे उपस्थित होते. सदर सभेमध्ये प्रयोगशाळा कर्मचारी यांच्यावर शासनाकडून होत असलेल्या अन्यायाबाबत तसेच राज्य महासंघाने नाशिक येथे तीस मार्च रोजी होणाऱ्या मीटिंगविषयी चर्चा झाली. त्याकरिता करायला लागणारे उपाययोजना यावर चर्चा झाली. तसेच कोल्हापूर जिल्ह्याची कार्यकारिणीमध्ये नवीन निवड करून बदल करण्याचे ठरले. सभेचे स्वागत जिल्हा कार्याध्यक्ष श्री संतोष देसाई तसेच सभेला मार्गदर्शन जिल्हाध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष श्री जगदीश शिर्के यांनी केलं व आभार जिल्हा सचिव श्री अशोक आरेकर यांनी केले. सभेस विश्वास कवडे, जितेंद्र काटकर, विठ्ठल पोवार, श्रीपती पोवार, माधव सातपुते, रमेश पाटील, कृष्णा पाटील, शिवाजी पाटील, विश्वजित गायकवाड, दीपक भोई, राजेंद्र नाईक, एम आर कर्ले, अमर कचरे, शिवाजी कदम, आर वाय पाटील, अनिल चौगले, कुर्णे मॅडम व इत्यादी उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.